नमस्कार. आज निज आषाढ कृष्ण षष्ठी शके एकोणीसशे सदतीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. कृष्णा निवास इमारत दुर्घटना प्रकरणात जबाबदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांची मागणी. जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा चारशे पस्तीस मिलीमीटर कमी पाऊस आणि धोकादायक इमारतींच्या पुनर्वसनासाठी समूह विकास योजनेच्या अंमलबजावणीची खासदार राजन विचारे यांची पंतप्रधानांकडे मागणी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यामध्ये समूह विकास योजना राबवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर राजकीय मंडळींकडून प्रयत्न सुरू असून एखादी दुर्घटना घडली की समूह विकास योजनेच्या अंमलबजावणीसाठी आरोप प्रत्यारोपांचं राजकारण सुरू होतं. कृष्णा निवास इमारतीच्या दुर्घटनेनंतरही हाच प्रकार दिसून आला. ठाण्यामध्ये दोन हजार सहाशे सव्वीस इमारती धोकादायक असून त्यापैकी सत्तावन्न अतिधोकादायक आहेत. त्यातील सेहेचाळीस इमारती पाडण्यात आल्या आहेत. ठाण्यातील धोकादायक तसंच जुन्या अनधिकृत इमारतींचा प्रश्न ऐरणीवर असून गेल्या दोन वर्षापासून यावर उपाय म्हणून समूह विकास योजनेचं गाजर दाखवलं जात आहे. मात्र आघाडी सरकारनं विरोधी पक्षाला श्रेय नको म्हणून घोषणेपलीकडे काही केलं नाही, तर आता विरोधी पक्ष सत्तेवर आला असतानाही न्यायालयानं स्थगिती दिल्यामुळं काही करता येत नसल्याचं सांगितलं जातं. यामध्ये सर्वच राजकारणी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी समूह विकास योजनेचा निर्णय न्यायालयात असल्यामुळं अद्याप अंमलात येऊ शकला नसल्याचं सांगितलं. आमदार प्रताप सरनाईक यांनी भाडेकरू आणि मालक या वादात पुनर्विकास रखडल्याचं सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कोणाचंही नाव न घेता शिवसेनेवर टीका केली. राज्याचे नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी कृष्णा निवास इमारतीला भेट देऊन संरचनात्मक परीक्षण करण्याची गरज व्यक्त केली.
एकूणच सध्या समूह विकास योजना ही सर्वांवर एकच उपाय असल्याचं राजकारण्यांकडून भासवलं जात आहे. जिल्ह्यातील महापालिका, नगरपालिकांनी धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांचं पुनर्वसन कसं करणार याचा आकस्मिक आराखडा एक दिवसात सादर करावा, असे आदेश जिल्हाधिकारी अश्विनी जोशी यांनी दिले आहेत. कृष्णा निवास इमारतीच्या दुर्घटनेनंतर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या तातडीच्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिले. धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांचे निष्कासन करून त्यांना तात्पुरता निवारा देणं गरजेचं आहे. अशा इमारती पाडताना पोलिसांचं संरक्षण मिळतं का, अशी विचारणाही जिल्हाधिकाऱ्यांनी केली. पालिकांनी असं संरक्षण किती वेळा मागितलं याचीही माहिती तातडीनं सादर करण्याचे आदेश या बैठकीत दिले. कृष्णा निवास या इमारतीच्या दुर्घटनेत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते माधव बर्वे यांचा मृत्यू झाला. ते घरी एकटेच राहत होते. कृष्णा निवास ही इमारत रात्री दोनच्या सुमारास कोसळली. माधव बर्वे हे इमारतीच्या पहिल्या मजल्यावर राहायला होते. त्यांची पत्नी गोव्यातील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये व्यवस्थापक आहे, तर मुलगा राहुल हा सिंगापूर इथे कॉम्प्युटर इंजिनियर म्हणून नोकरी करतो. त्यामुळे बर्वे हे घरात नेहमी एकटेच असत. बर्वे यांचा एक भाऊ विलेपार्ल्याला तर एक ठाण्यातच राहतो. आयुष्यभर संघाच्या कार्याला वाहून घेणारे माधव बर्वे नोकरीच्या निमित्तानं ठाण्यात स्थायिक झाले होते. इमारतीच्या दुर्घटनेचं वृत्त कळताच त्यांच्या पुतण्यानं ठाण्यात धाव घेतली. इमारतीत अडकलेल्या लोकांना काढलं जात असताना एक एक मृतदेह बाहेर काढले जात होते, पण शेवटपर्यंत बर्वे यांचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. त्यामुळे त्यांच्या पुतण्याला काका वाचेल अशी आशा होती, पण सगळ्यात शेवटी माधव बर्वे यांचं पार्थिव बाहेर काढण्यात आलं. बर्वे यांच्या मृत्यूमुळे पक्षाचे कार्यकर्ते शोकाकुल झाले होते. कृष्णा निवास इमारतीत चहाचं दुकान असणाऱ्या अमृतलाल पटेल यांनी अनेकांचे जीव वाचवले, पण त्यांच्या मुलीचा जीव मात्र त्यांना वाचवता आला नाही. अमृतलाल पटेल यांचं कृष्णा निवास या इमारतीत चहाचं दुकान होतं. याच इमारतीत पहिल्या मजल्यावर ते राहत होते. इमारत पडते असं लक्षात आल्यावर अमृतलाल पटेल यांनी त्यांच्याकडे काम करणारे शंकर मीना, मोहन मीना, रमेश मीना यांना एकत्र केलं. त्यानंतर पत्नी आशा आणि मुलगी प्रिया यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. सर्वांना एकत्र केलं असतानाच प्रिया त्यांच्या हातातून निसटली. त्याचवेळी तिच्या डोक्यावर स्लॅब पडला. या दुर्घटनेत पटेल यांच्यासह त्यांच्या घरातील सर्व वाचले, पण त्यांच्या मुलीचा मृत्यू त्यांच्या समोरच झाला. सध्या पटेल आणि त्यांच्या पत्नीवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पटेल यांची एक मुलगी यातून वाचली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
पालिकांनी संरचनात्मक परीक्षण हा विषय गांभीर्यानं घेणं गरजेचं असून तीस वर्ष पूर्ण झालेल्या इमारतींना संरचनात्मक परीक्षण बंधनकारक करण्याची गरज नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी काल ठाण्यात बोलताना व्यक्त केली. कृष्णा निवास या दुर्घटनाग्रस्त इमारतीला रणजित पाटील यांनी भेट दिली. त्यानंतर त्यांनी या इमारतीच्या दुर्घटनेत जखमी झालेल्यांची विचारपूस केली. त्यानंतर बोलताना रणजित पाटील यांनी ही गरज व्यक्त केली. धोकादायक इमारतींचा प्रश्न गंभीर बनला असून रहिवाशांचं निष्कासन करणं हे एक आव्हान आहे. मात्र आता महापालिका नगरपालिकांनी या संदर्भात ठोस पावलं उचलण्याची गरज असून ज्या इमारतींना तीस वर्ष पूर्ण झाली आहेत अशा इमारतींचं संरचनात्मक परीक्षण करणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. कृष्णा निवास इमारत दुर्घटना प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवर आणि विकासकावर फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मागणी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. दुर्घटनाग्रस्त कृष्णा निवास इमारतीची पाहणी आणि या दुर्घटनेत जखमी झालेल्यांची पाहणी केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही मागणी केली. यावेळी त्यांनी शिवसेनेवर जोरदार टीका केली. ठाणे महापालिका आणि बांधकाम व्यावसायिकांचं साटलोटं असून बांधकाम व्यावसायिकांना पोसण्यासाठी महापालिका ठाणेकरांचा जीव टांगणीला लावते असा आरोप धनंजय मुंडे यांनी यावेळी केला. दुर्घटनाग्रस्त इमारत धोकादायक यादीत होती का नव्हती याची चौकशी कल्पना नाही, पण पालिका कोणत्या आधारावर इमारत धोकादायक ठरवते याची चौकशी केली पाहिजे. बांधकाम व्यावसायिक सांगेल ती इमारत धोकादायक आहे की नाही हे ठरवलं जातं. या घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी आम्ही संघर्ष करू. बांधकाम व्यावसायिकांना हाताशी धरून शिवसेना भारतीय जनता पक्ष ठाण्यातील जुन्या इमारतींकडे दुर्लक्ष करत आहे. बांधकाम व्यावसायिकांना मदत करायचं थांबवून ठाणेकरांचा विचार करा, अन्यथा ठाणेकर तुम्हाला माफ करणार नाहीत असा इशारा मुंडे यांनी यावेळी दिला. महापालिकेतील सत्ताधारी शिवसेना बांधकाम व्यावसायिक धार्जिणं धोरण राबवत असल्याचा गंभीर आरोपही धनंजय मुंडे यांनी यावेळी केला.
जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा आतापर्यंत चारशे पस्तीस मिलीमीटर पाऊस कमी झालाय. साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस हजेरी लावतो, तशी यंदा पावसानं सुरुवातीला चांगली हजेरी लावली होती, पण नंतर मात्र पावसानं दडी मारली, ते जुलैच्या शेवटीच हजेरी लावली. आताही पावसानं पुन्हा दडी मारल्याचं दिसत आहे. गेल्या वर्षी कालपर्यंत सोळाशे सहासष्ट मिलीमीटर पाऊस झाला होता, तर यंदा मात्र बाराशे एकतीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. ठाणे शहरातही यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत दोनशे अडुसष्ट मिलीमीटर पाऊस कमी झालाय. गेल्या वर्षी याच कालावधीत अठराशे छप्पन्न मिलीमीटर पाऊस झाला होता, तर यंदा मात्र पंधराशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आहे. सध्या भातसा धरणामध्ये एकसष्ट टक्के तर बारवी धरणामध्ये एकोणपन्नास टक्के पाण्याचा साठा आहे. ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर असलेल्या धोकादायक इमारतींच्या पुनर्वसनाकरता समूह विकास योजनेची अंमलबजावणी करावी अशी मागणी खासदार राजन विचारे यांनी पंतप्रधानांकडे केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये दोन हजार सहाशे सत्त्याण्णव धोकादायक तर सत्तावन्न अतिधोकादायक, मीरा भाईंदरमध्ये पंचवीस तर नवी मुंबईमध्ये ब्याण्णव इमारती धोकादायक अतिधोकादायक आहेत. या इमारती कधीही कोसळून मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होण्याची शक्यता आहे. या इमारतींच्या पुनर्वसनाकरता समूह विकास योजना लागू करावी, पण अन्य पण त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. खासदार राजन विचारे यांनी पंतप्रधानांची भेट घेऊन धोकादायक इमारतींच्या पुनर्वसनाकरता तातडीनं समूह विकास योजनेची अंमलबजावणी केली जावी अशी मागणी केली.